नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया महाराष्ट्रातील आजचे हवामान. दिनांक 27 एप्रिल 2025. गारपीट आणि पाऊस. सातारा, सांगलीसह अनेक जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता. तसेच गारपिटीचा अंदाजही हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याच्या IMD या ताज्या अंदाजानुसार आज 27 एप्रिल रोजी महाराष्ट्रात मिश्र हवामानाची परिस्थिती अनुभवायला मिळत आहे. राज्याच्या विविध भागांमध्ये उष्णता, दमट वातावरण तसेच काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. यामुळे नागरिकांना सावध राहण्याचा आणि आवश्यक खबरदारी घेण्याचा सल्ला देखील देण्यात आला आहे. प्रादेशिक हवामानाचा आढावा. विदर्भामध्ये आज उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये कमाल तापमान 44 ते 46 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकते. तसेच चंद्रपूर, वर्धा आणि नागपूरसारख्या भागांमध्ये उष्ण आणि दमट वातावरणाचा अनुभव येईल. दुपारनंतर काही ठिकाणी मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विशेषतः 24 तासात गारपिटीचा इशारा तीन जिल्ह्यांसाठी जारी करण्यात आला आहे, ज्यामध्ये अमरावती, यवतमाळ आणि गोंदिया यांचा समावेश आहे. तसेच मराठवाड्यात उष्ण आणि दमट हवामानाची परिस्थिती राहील. औरंगाबाद, जालना आणि परभणी येथे तापमान 38 ते 42 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. काही भागात संध्याकाळी मेघगर्जनेसह हलक्या पावसाची शक्यता आहे, ज्यामुळे तापमानात किंचित घट होऊ शकते. गारपिटीचा धोका कमी असला तरी शेतकऱ्यांना पिकाचे संरक्षण करण्यासाठी सतर्क राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, नाशिक आणि सोलापूरसारख्या भागात उष्ण आणि दमट वातावरण असेल. पुण्यात कमाल तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअसपर्यंत राहील. दुपारनंतर ढगाळ वातावरणामुळे काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोल्हापूर आणि सातारा येथे गारपिटीचा धोका कमी आहे, परंतु सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच कोकणात विशेषतः मुंबई, ठाणे आणि रायगडमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहील. मुंबईत कमाल तापमान 33 ते 35 अंश सेल्सिअस दरम्यान असेल, असे हवामान विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. दक्षिण कोकणात जसे की रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. यामुळे स्थानिकांना सायंकाळी घराबाहेर पडताना छत्री किंवा रेनकोट सोबत ठेवण्याचा सल्ला देण्यात आला आहे.
विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात उष्णतेची लाट तीव्र राहील. नागरिकांना दुपारी 12 ते 4 या वेळेत घराबाहेर न पडण्याचा सल्ला देखील देण्यात आला आहे. भरपूर पाणी पिणे, हलके कपडे घालणे आणि थेट सूर्यप्रकाशापासून संरक्षण करणे आवश्यक आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा धोका आहे. शेतकऱ्यांना पिकांचे नुकसान टाळण्यासाठी संरक्षण उपाययोजना करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच मध्य महाराष्ट्र आणि कोकणात पावसामुळे रस्ते घसरण्याची शक्यता आहे. त्यामुळे वाहनचालकांना सावध राहण्यास सांगितले आहे. कोकण किनारपट्टीवर 30 ते 40 किमी तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता असून मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा सल्ला देखील देण्यात आला आहे. उष्माघात टाळण्यासाठी हायड्रेटेड राहणे आणि थंड ठिकाणी वेळ घालवणे महत्त्वाचे आहे. लहान मुले आणि वृद्धांनी विशेष काळजी घ्यावी. तसेच शेतकऱ्यांनी गारपिटीच्या धोक्यामुळे फळबागा आणि पिकांचे संरक्षण करण्यासाठी ताडपत्री किंवा इतर साधनांचा वापर करावा. हवामान खात्याच्या मते बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे महाराष्ट्रात मिश्र हवामानाची परिस्थिती निर्माण झाली आहे. याशिवाय एल निनो आणि इंडियन ओशन डायपोल यांचा प्रभावही हवामानावर पडत आहे. येत्या काही दिवसात मान्सूनपूर्व पावसाची शक्यता वाढू शकते, ज्यामुळे तापमानात किंचित घट सुद्धा होऊ शकते. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.